हाय, हॅलो, स्वागत आहे लाईव्हला. हाय, हॅलो हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवरती. चला या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी. यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. हॅलो दादा, हॅलो.
बरं आहे का गुडीला? काय मला चहा करून द्यायचा होता. कुठे बरं आहे का ग? आणि झोपली का म्हणून मग? काय खाल्लं का? दवा गोळी खाल्ली?
खाल्ली.
आणि झोपली परत?
आता झोपली.
ए, मला चहा तरी करून दे ना ग.
आणा ना दूध, ते करते ना उंची ते.
इथं?
मग कुठं करायचं?
घरी केला असता तर घरी चहा पोळी खाल्ली असती काहीतरी.
काय झालं?
आता काय तिनं राडा काढून तुला कपडे साईडला ठेवले, ती सशीनी येली नुसतं गर्दमान.
चला न्या मग, तिकडं देते करून.
हा.
तिकडं देते करून.
मग तिकडच करून दे मला.
हा, न्या दे.
चपाती बिपाती खाईन, जेवलो नाही काय नाही, आता काय जेवलो. कुठे ए कुठे कवाशी झोपली?
आताच पडली एवढ्यात.
गुड्या, ए गुडू, उठून बसली होती का नव्हती? आता ताप वेळ आली तर काळी पण होऊ शकते काळी.
चला. हाय, हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह वरती. स्वागत आहे, या पटकन. कुठं गेली आपली युट्यूब फॅमिली? स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं.
चाय पाणी, हा चाय पाणी स्वतः. लाईक करा, लाईक. लाईकच येत नाही तुमची. लाईव्हला लाईक करा. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. Hi, hello.
क्या बात किती होता?
लाईक करा भावांनो, लाईव्हला लाईक करा. लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
साखर बघते.
काकी किल्ले झाले मादीला.
हम्म?
काय करता वरले राडा झालाय म्हणून म्हणलं वरतून झाडू
याच्यामध्ये
चालू केलं मी.
मारते नेला बापा त्या सस्याच्या
हे का याच्यामध्ये किल्ले.
पिल्ले. कासव, हे काय कासवच आहे ना? हे बघा, कासव आहे हे.
काय ना.
ससे.
ससा ससा कुठे गेला रे?
हे.
सर चालूच केला होता नेमकंच.
असं बंद नाही करावं लागणार.
मग जातेत ना. ससा आहे. हो हो, ससा आहे, बरोबर ससाच आहे.
कसं
याच्यामध्ये.
मी आता हे केलंय असं.
हे का याच्यामध्ये.
पिल्ले आहेत का?
पण उंदरासारखे हातात नका घेऊ हा.
चावणार नाही ना?
नाही ना, असं व्यवस्थित आहे.
हातात नका घेऊ, पण मरण.
लय बारीक आहे.
अय्या, हे बघा त्यांना सशाला पिल्ले झालेत.
वर झाडू मारायचा यांनी ससं कुठं ठेवलंय.
ओ काकी, ओ काकी, कसं पाजायचं यांना?
छोटे छोटे पिल्ले आहेत.
यांना कसं पाजायचं?
काय माहित नाही बाबा मला. कुठून आहे तुम्ही? मुंबई. मुंबईहून आहेत आम्ही. छोटे छोटे पिल्ले झालेत बघा सशाला. लईच लहान आहेत ना ग हे.
हम्म. लय छोटं घ्यायचं.
बाबा.
आता महिन्याला डोळे उघडून त्यांचे.
आणि ही त्यांची मम्मी. ही आहे मम्मी. <laughs> खूप लहान आहेत. हो हो, खूप लहान आहेत. तुझ्याकडेच गेलं चुकून.
चला लाईक करा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
पलीकडचा चालतोय ताई, पलीकडचा चालतोय गॅस.
स्वागत आहे सगळ्यांना लाईव्हला, युट्यूब फॅमिली. अगं जेवण आहे ना याच्यामध्ये?
त्यांना जेवण द्या ना.
पाहिजे असं मोबाईल. बरोबर आहे, दिसतंय.
मी म्हणलं वर झाडू मारशील जरा, आता मी काय जाऊ, मी येऊस तर ते कसं आहे घर, म्हणून म्हणलं तिला घरीच आहे.
हे इकडे.
पैसा पण राहणार भोक वासून करून तुला बसला तो विचार करायचा.
नाही, चालू होतं.
हा.
चालू होतं, मी तशीच घेऊन आले.
मग आता जात आहे मी.
बसले.
ती माझी कुठे आहे सचिन?
ती
त्याच्यात बसली.
नाही. हा.
ही इथं ठेवती तशी.
गेला लिलो.
चक्कीला बिकीला घेऊन कपडे पिळायला लावायचे त्यांना.
आता हे असं
नाही, 4 दिवस झाल्यावर, 4 दिवस झाल्यावर जमन ना.
कधी किती दिवस राहिले तरी?
पाच काय?
अजून एक हप्ता आहे.
आहे का? जाऊ दे मग. आज किती तारीख आहे?
लय टाइम आहे अजून.
नाही ना ताई, 7 दिवस निघून
13 तारीख आहे ना?
अगं सोमवारी आहे, सोमवारी.
जाते ना.
पुढच्या.
हा.
हे आता उद्याचा सोमवारी ना, त्याच्या पुढच्या सोमवारी.
हा, मग जाऊ दे, होते ना सर, 2 दिवसात होऊन जाते सगळं वगैरे.
हो.
लावायचे बारीक बारीक.
कपडे लय ताण आहे बाबा. आणि भाजी कशी झाकण ठेवली?
नंतरच लावते.
खाय नाही काम, खाय नाही काही.